विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाठ क्रमांक चौथा, माणसांनी छळले नदीला या पाठाच्या प्रश्न उत्तरांची चर्चा करणार आहोत. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, नदी स्वतःचे पाणी कोणाला देत होती? उत्तर, नदी स्वतःचे पाणी झाडाझुडपांना, शेतमळ्यांना देत होती. प्रश्न क्रमांक दुसरा, नदीला आनंद का व्हायचा? कारण नदी सगळ्यांनाच पाणी देत होती, सगळ्यांना सुखी करत होती, म्हणून तिला कोणी देवता म्हणत, कोणी माता म्हणत, तिची स्तुतीही करत. हे पाहून नदीला खूप आनंद व्हायचा. प्रश्न क्रमांक तिसरा, वाहणारे पाणी कसे होते? उत्तर, नाल्यातील पाणी तांबूस काळ्या रंगाचे व अशुद्ध होते. प्रश्न क्रमांक चौथा, माणसांनी नदीला दूषित कसे केले? उत्तर, माणसांनी दूषित पाणी नदीत सोडले, कचऱ्याच्या गाड्या भरल्या व नदीच्या पात्रात रिकाम्या केल्या. जे जे टाकाऊ होते ते सर्वच नदीला टाकले. नदीत घाणीचे ढिगारे लोटले गेले आणि नदीच्या पात्रात ते साठवले व वाहत्या पाण्याला अडवायला लागले. अशा प्रकारे नदीचे पाणी हे दूषित झाले. प्रश्न क्रमांक पाचवा, नदीने झाडे झुडपे यांना काय उत्तर दिली? नदीने झाडाझुडपांना उत्तर दिले की, मी तरी काय करू? मी आणते स्वच्छ पाणी, पण माणसे करतात ते गलिच्छ. अशा पद्धतीने उत्तर दिले. प्रश्न क्रमांक सहावा, धान्य भाजीपाला दूषित का झाला? कारण नदीचे पाणी हे दूषित झाले होते. झाडाझुडपांनी नदीचे दूषित पाणी शोषले, म्हणून त्यांची फळे रोगट झाली. शेतमळ्यांनी सुद्धा दूषित पाणी घेतले, म्हणून त्यांची धान्य भाजीपालाही दूषित झाले. आता आपण प्रश्न क्रमांक तिसरा अभ्यासणार आहोत. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. लोक नदीला देवता आणि माता का म्हणतात? उत्तर, कारण नदी लोकांना, पशुपक्ष्यांना, झाडाझुडपांना, शेतमळ्यांना स्वच्छ पाणी देत होती व सगळ्यांनाच सुखी करत होती, म्हणून लोक नदीला देवता आणि माता म्हणत होते. प्रश्न क्रमांक दुसरा, नदीच्या तीरावर काय काय वाढले म्हणून सगळेच बिघडले? उत्तर, वस्ती वाढली, शहरे वाढली, गिरण्या सुरू झाल्या, कारखाने सुरू झाले, घाणीचे ढिगारे झाले, सांडपाणी वाढले, म्हणून सर्वत्रच बिघडले. नदीला नाल्यांची संगत का नको होती? कारण जेव्हा नाले डोंगरदऱ्यातून आले, अगदी आनंदाने आणि स्वच्छ व शुद्ध होते. परंतु माणसांनी त्यांना घाणेरडी केली. त्यातले पाणी तांबूस काळ्या रंगाने भरले. वाटेल ती घाण नाल्यात टाकली. नाले अशुद्ध झाले. त्यातून दुर्गंध येऊ लागला. म्हणून नदीला त्यांची संगत नकोशी वाटली. प्रश्न क्रमांक चौथा, रोगराईचा फैलाव कसा झाला? उत्तर. माणसांनी नदीचे दूषित पाणी पिले, त्यांची रोगट फळे खाल्ली, रोगट धान्य भाजीपाला खाल्ला, म्हणून माणसे रोगांना बळी पडली. नारू, कावीळ यांनी कित्येक आजाराला बळी पडले. काहींच्या अंगावर लाल पिवळे उलटे चट्टे झाले, काहींचे हातपाय सुजले. अशा प्रकारे रोगराईचा प्रसार झाला.
प्रश्न क्रमांक पाचवा, नदीचा कोंडमारा का झाला? उत्तर.
नाल्यातील दूषित पाणी नदीने घेतले. त्यामुळे ती सगळी घाण झाली. दुरून वाहून न्यायला लागली. माणसांनी कचऱ्याच्या गाड्या भरल्या, नदीच्या पात्रात रिकाम्या केल्या. जे जे टाकाऊ होते ते सर्वच नदीने खाऊन घेतले. माणसांनी घाणीचे जे ढिगारे लोटले ते नदीच्या पात्रात साठले. वाहत्या पाण्याला अडवायला लागले. त्यामुळे नदीचा कोंडमारा झाला. प्रश्न क्रमांक सहावा, दूषित पाणी झाल्यावर नदी स्वतःशी काय म्हणाली? उत्तर. नदी म्हणाली, अरे, मी आले डोंगरदऱ्यातून, लाल मातीच्या धुंद वासातून, फळाफुलांच्या रम्य सुगंधातून इथं माणसात आले. गटारीतल्या दुर्गंधीत गुरफटले, दूषित पाण्यात तडफडले, केर कचऱ्यात कासावीस झाले. आता मी खूप थकले. नको हा जीवघेणा उग्रवास, त्यापेक्षा आहे बरा वनवास. मी कशी होते आणि आता कशी झाले, असे नदी स्वतःची व्यथा खंत करीत होती. प्रश्न क्रमांक चौथा, कोण कोणास म्हणाले ते लिहा. पहिलं विधान आहे, आम्ही तरी काय करू, माणसांनी दिलं ढकलून. हे वाक्य नाले नदीस म्हणाले. विधान दुसरे, नदीताई काय गं देतेस पाणी असलं उग्र वासानं भरलेलं. हे वाक्य झाडी झुडपे नदीला म्हणाली. तिसरं विधान, काय हे पाणी आम्हाला गिळवत नाही. हे वाक्य भाजीपाला मळ्यातील नदीला बोलला.
विधान चौथे, मी आले डोंगरदऱ्यातून लाल मातीतून. हे वाक्य नदी स्वतःशीच म्हणाली. विधान पाचवे, माणसांनी माझं पाणी दूषित केलं. हे वाक्य नदी झाडाझुडपांना, शेतमळ्यांना म्हणाली. विधान सहावे, रोगराई रोगराई कुठून आली ही सटवाई. हे वाक्य माणसं नदीला म्हणाली. प्रश्न क्रमांक पाचवा, पाठ वाचा आणि रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिली रिकामी जागा, जिथे स्वच्छ टिंबटिंब नदी तेथे असते समृद्धी. रिकामी जागा दुसरी, नदीला टिंबटिंबची फार आवड. रिकामी जागा तिसरी, तिला आला उग्र वास, व्हायला लागला टिंबटिंब त्रास, तिने रोखून धरला श्वास. रिकामी जागा चौथी, माणसांनी कचऱ्याच्या गाड्या भरल्या, नदीच्या टिंबटिंब रिकाम्या केल्या. रिकामी जागा पाचवी, आता नदी झाली स्वच्छ, सगळ्यांना टिंबटिंब मिळाले स्वच्छ. रिकामी जागा सहावी, माणसे टिंबटिंब शरण गेली. विद्यार्थी मित्रांनो, रिकाम्या जागेत पटकन शब्द लिहा. त्यानंतर तुम्ही आपापली उत्तरे तपासा. प्रश्न क्रमांक सहावा, वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. पहिलं, हाहाकार उडणे म्हणजे शोकाकुल होणे. वाक्य,
रोगराईचा फैलाव झाल्यामुळे सगळीकडे हाहाकार उडाला.
आक्रोश करणे म्हणजे विलाप करणे. वाक्य, श्रीकृष्ण गोकुळ सोडून मथुरेला जाण्यास निघाला. हे ऐकून गोपी आक्रोश करू लागल्या. बळी पडणे म्हणजे एखाद्याने टांगलेल्या जाळ्यात अडकणे किंवा मृत्युमुखी पडणे. नदीचे दूषित पाणी पिल्यामुळे माणसे रोगांना बळी पडली. कोंडमारा होणे म्हणजे दम किंवा श्वास कोंडणे. उग्र वासाने नदीचा कोंडमारा झाला. वाक्प्रचार पाचवे, कासावीस होणे म्हणजे व्याकुळ होणे. पाऊस न पडल्यामुळे शेतकरी कासावीस झाला. सहावे, हवालदिल होणे म्हणजे धीर सुटणे.
रोगराईने माणसं हवालदिल झाली.
प्रश्न सातवा, उदाहरणाप्रमाणे जोड शब्द लिहा. जसे की उदाहरण आहे रोग आणि त्याला जर आपण जोडले तर राई, म्हणजे रोगराई हा शब्द तयार झाला. त्याप्रमाणे खालील शब्द तुम्हाला तयार करायची आहेत. मला आशा आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रश्न 1 पासून तर 7 पर्यंतचा अभ्यास केला. तरी आपण पुन्हा सर्व प्रश्नांचा सराव वारंवार आपण करावा.